श्रीराम. पंचम स्थानातल्या गुरुबद्दल माहिती जाणून घेऊ. पंचम स्थानातला गुरु हा नक्कीच चांगली फळे देतो आणि पंचम स्थान जे आहे हे कालपुरुषाच्या कुंडलीतलं शुभस्थान मानलं गेलेलं आहे. जसे की संतती सुख असेल, खेळामधील यश असेल, शिक्षण क्षेत्रातील यश असेल, परीक्षेमधील यश असेल, त्याच्यानंतर प्रेमामधील यश असेल किंवा कोणत्याही रिसर्च टॉपिकवर तुम्ही काही संशोधन करत असाल त्यामधील यश असेल, ह्यासाठी सुद्धा पंचम स्थानाचाच वापर केला जातो. आणि ह्या स्थानामध्ये गुरुसारखा शुभग्रह आलेला आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की ज्योतिषशास्त्रामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार त्रिकोण असतात. तर त्यातला पंचम स्थान जे आहे हे धर्म त्रिकोणामधील स्थान आहे आणि तिथं धर्माचा कारक गुरुग्रह पंचम स्थानात आलेला आहे. त्यामुळे पंचम स्थानात गुरु असणाऱ्या ज्या व्यक्ती असतात ह्या सत्यवादी असतात, धर्माचं काटेकोरपणे पालन करणारे असतात, नियमांचं काटेकोरपणे पालन करणारे असतात आणि अर्थात प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवणे ह्याचं नशीबच त्यांना जन्मतः प्राप्त झालेलं असतं. प्रयत्नाला यश ह्या व्यक्तींना कायम येत राहतं. मी एकट्या गुरुबद्दल बोलत आहे की जो पंचम स्थानामध्ये आहे. ह्या पंचम स्थानातल्या गुरुची पाचवी दृष्टी नवम स्थानावर येते, सातवी दृष्टी लाभस्थानावर येते आणि नववी दृष्टी जी आहे ती लग्नस्थानावर येते. त्यामुळे जिथं जिथं ह्या गुरुग्रहाची दृष्टी येत आहे त्या सर्व स्थानं जी आहेत ती शुभ स्थानं मानली गेलेली आहेत आणि ह्या दृष्टींमुळे ह्या सर्व स्थानांची शुभ फळे जी आहेत ते आपणास मिळताना दिसून येतात. गुरु हा पंचम स्थानाचा तर कारक झालाच, पण त्याबरोबर 9, 11 आणि 1 ह्या तिन्ही स्थानांचा तो कारक झालेला आहे. मग हा गुरु जो धनु राशीत असेल किंवा मीन राशीत असेल तर एकटा गुरु सुद्धा हा राजयोग कारकच आहे. धनु राशीतला गुरु आणि मीन राशीतला गुरु हा राजयोग कारकच झाला. त्याच्यानंतर हा गुरु जर स्वतःच्या नक्षत्रामध्ये असेल, उदाहरणार्थ मिथुन राशी किंवा कर्क राशीमध्ये जे पुनर्वसू नक्षत्र येतं ह्याच्यामध्ये जर तो गुरु पंचम स्थानात असेल तरी सुद्धा हा राजयोग कारक होतो. त्याच्यानंतर विशाखा नक्षत्रामध्ये जरी हा गुरु असेल तरी सुद्धा हा गुरु प्रबळ आणि बलवान असतो. तर हा गुरु जो आहे हा स्वतःच्या नक्षत्रात तर चांगली फळे देणारच आहे, पण त्याचबरोबर पत्रिकेच्या इतर स्थानांमधील जे काही दोष असतात त्या दोषांचं निवारण जो आहे तो आपोआप करत असतो.
म्हणजे ह्या गुरुची आता पाचवी दृष्टी नवम स्थानावर येत आहे आणि नवम स्थान जे आहे ते आपण मोक्षकारक म्हणतो किंवा कोणत्याही क्षेत्रामधील प्रोग्रेस जो आहे ते नवम स्थानावरून पाहतो आपण. प्रगती तर त्याच्यावरूनच पाहत असतो आपण, किंवा कोणतेही गूढ संशोधन असेल त्यातील यश किंवा त्यातली डेप्थ जी आहे ती सुद्धा आपण नवम स्थानावरूनच पाहतो आणि ह्याला सपोर्ट आता गुरुसारख्या ग्रहाचा मिळालेला आहे. मग इथं मला अनेक पत्रिकांमध्ये असंही दिसून आलं की पंचम स्थानात गुरु आहे आणि नवम स्थानामध्ये राहू किंवा केतू ह्या दोन्हीपैकी कोणताही जरी ग्रह असला तरी सुद्धा तो चांगली फळं देण्यास सक्षम होतो. ह्या चॅनलवर नवम स्थानातला राहू आणि नवम स्थानातला केतू असे दोन्हीही व्हिडिओ आहेत, आपण पाहू शकता. पण याच्यावर आता गुरुसारख्या शुभ ग्रहाची शुभ स्थानात असणाऱ्या ग्रहाची दृष्टी पडलेली आहे, त्यामुळं हा गुरुग्रह जो आहे तो राहू केतूंना चांगले फळ देण्यासाठी भाग पाडतो. त्यामुळे स्थानबल प्राप्त झालेला गुरु जो आहे हा सर्व पत्रिकेमध्ये बलवानच मानला गेला पाहिजे. त्याच्यानंतर ह्याची सातवी दृष्टी जी आहे ती लाभस्थानावर येत आहे. त्यामुळे जर आपल्याला गुरुची महादशा चालू असेल किंवा अंतर्दशा चालू असेल त्याच्यामध्ये कोणती तरी आपली इच्छा जी आहे अपूर्ण राहिलेली ती सुद्धा पूर्ण होताना दिसून येते. मग हा गुरु जो आहे हा मकर राशीमधला जेव्हा असतो त्यावेळेस तो नीच समजला जातो. पण जरी ग्रह नीच असला तरी त्याचे तो कारकत्व सोडत नाही मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नीच गुरुची सुद्धा दृष्टी जरी लाभस्थानावर पडली तरी सुद्धा त्याचं चांगलं फळ जो आहे तो गुरुग्रह देणारच. आपण हिंदी चित्रपटामध्ये एक डायलॉग नेहमी ऐकतो की शेर कहीं भी जाए वही उसका घर और वही का वो राजा होता है. तसंच हा गुरुग्रह आहे, हा कोणत्याही स्थानात जाऊ दे तिथला तो राजाच होत असतो. हा ठीक आहे, हा गुरु मकर राशीमध्ये नीच झाला पण त्याची दृष्टी त्याच्या उच्च राशीवर पडत आहे आणि गुरुची उच्च रास कोणती आहे? कर्क रास आहे. म्हणून मकरेचा गुरु जरी पंचम स्थानात असला तरी त्याची दृष्टी त्याच्या उच्च राशीवर म्हणजे कर्क राशीवर असणार, लाभस्थानात असणाऱ्या कर्क राशीवर पडत आहे. त्यामुळे तो लाभस्थानाची चांगलीच फळे देईल. त्याच्यानंतर लग्नस्थानावर दृष्टी असल्यामुळे कायम ह्या व्यक्तीच्या सर्व बाबींमध्ये हा गुरुग्रह संरक्षण करत राहतो.
मग आजार, कोणत्याही प्रकारचे आजारपण असतील त्यातूनही त्या व्यक्तीला तो बाहेर काढतो. कोणतेही संकट असतील त्यातूनही हा गुरुग्रह बाहेर काढतो, कारण लग्नस्थानावर दृष्टी आहे. आणि त्यातल्या त्यात जर हा गुरुग्रह वक्री असेल तर दुधामध्ये साखर म्हणायला काहीही हरकत नाही. <clears throat> पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये जर ग्रह वक्री झाला तर तो बळ देण्यासाठी जास्त सक्षम असतो, त्याला जास्त बल प्राप्त झालेले असते. आणि हे मीही अनुभवलेले आहे, अनेक माझ्या ज्योतिष मित्रांनी सुद्धा अनुभवलेलेच आहे. त्यामुळे वक्री गुरुची जरी सातव्या लग्नस्थानावर दृष्टी आहे, त्यामुळे तो त्याच्या शरीर, मन आणि आत्मा ह्या तिन्ही गोष्टींचा तो संरक्षण चांगल्या प्रकारे करत असतो. त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगितलं की ह्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारच्या दोषांपासून जास्त काही त्रास होतच नाही. शिवाय ह्या व्यक्ती अध्यात्माकडेही चांगले वळालेले असतात, कारण की त्यांच्यामध्ये आत्मपरीक्षण करण्याची एक चांगली क्षमता जी आहे ती लहानपणापासूनच तयार झालेली असते. गुरु शनी जरी समोरासमोर असतील त्यावेळेस सुद्धा हा राजयोगच होतो. पंचम स्थानात गुरु असेल आणि लाभस्थानात शनी असेल, अशी जी गुरु शनीची प्रतियुती जी आहे ती सुद्धा राजयोगकारक आहे. व्यक्तीला सहजासहजी आयुष्यामध्ये अनेक गोष्टी कमी कष्टात मिळालेल्या असतात. शालेय शिक्षणामध्ये सुद्धा त्याला अनेकदा पुरस्कार मिळतात, यश मिळतात. हे पंचम स्थानातल्या गुरुला सुद्धा लाभकारक आहे, लागू आहे. अशा व्यक्तींच्या संतती सुद्धा गुणवान असतात. लहानपणी थोड्याफार खोड्या केल्यामुळे पालकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण होतो की आपला मुलगा जो आहे असाच भरकटलेल्या अवस्थेत राहील का, चंचल अवस्थेत राहील का? तर असं होताना मी सहसा पाहिलेलंच नाहीये. पंचम स्थानातला गुरु जो आहे तो चांगली गुणकारी संतती जी आहे तो आपल्यास प्राप्त करून देतो आणि त्याच्यावर एक संस्कार आपोआपच होत जातात, जबाबदारीचे, सत्यपणाचे. आणि अशी मुलं जी आहेत ही मोठेपणी चांगलं नाव समाजामध्ये प्रस्थापित करतात. चांगले गुण ह्या व्यक्तींचे समाजामध्ये प्रसिद्ध होतात आणि एक प्रतिष्ठा या अशा संततीला समाजामध्ये मिळत राहते. त्यामुळे ज्या व्यक्तींच्या पंचम स्थानात एकटा गुरु आहे त्यामुळे त्यांनी संततीबद्दल फारशी काही काळजी करणे गरजेचेच नाही. त्यांनी फक्त आपलं आपलं कर्तव्य जे आहे संततीबद्दल ते करणं गरजेचं आहे, तेवढंच करावं. कोणतीही व्यर्थमध्ये काळजी करण्याची गरज नाही.
आता हा गुरु पंचम स्थानात आहे, भाग्यस्थानात मंगळ आहे. पंचम स्थानात गुरु आणि भाग्यस्थानात मंगळ, तर अशा व्यक्ती मी चांगल्या ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून पाहिलेल्या आहेत. म्हणजे अनेक ठिकाणी आपण नोकरी करत असताना वेगवेगळे ॲडमिनिस्ट्रेटर आपल्या डोळ्याखालून जातात, पण पंचम स्थानात गुरु, नवम स्थानात मंगळ असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत ह्या माणुसकी जपणाऱ्या ॲडमिनिस्ट्रेटर असतात आणि ते ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते सक्सेसफुली एक्झिक्यूट करून दाखवतात की माणुसकी जपून सुद्धा आपण एका एका अधिकारी पदावर राहू शकतो. असं कौशल्य जे आहे ह्या व्यक्तींमध्ये आलेलं असतं. पंचम स्थानात गुरु, भाग्यस्थानात मंगळ आणि लग्नस्थानामध्ये शनी असेल तर ही व्यक्ती योगी असते. शरीर थोडं काटक असतं या व्यक्तीचं, रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा चांगली असते. अनेकदा असंही पाहायला मिळतं की बारीक सारीक आजार होतात, पण जास्त काही उपचार न घेता सुद्धा ती व्यक्ती बरी झालेली दिसून आलेली आहे. हे सगळ्याच बऱ्या होतात असं मी क्लेम करत नाही, पण असा गोष्टी सोसायटीमध्ये दिसतात, त्यामुळे त्यांची इम्युनिटी सिस्टीम जी आहे ती स्ट्रॉंग असताना दिसून येते. लग्नस्थानात शनी, पंचम स्थानात गुरु आणि भाग्यस्थानात मंगळ अशी त्रिकोण स्थानं जी आहेत 1, 5 आणि 9 ह्याच्यामध्ये गुरु, मंगळ, शनी असताना व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा चांगली दिसून येते. त्याच्यानंतर पंचम स्थानात शनी आहे आणि द्वितीय स्थान, पंचम स्थानात गुरु आहे आणि द्वितीय स्थानात शनी आहे. आता ह्याचा कोणताही योग तयार होत नाही, पण अशा पत्रिकांमध्ये मी पाहिलेलं आहे की अशा व्यक्तींना व्यायाम करण्याची, एक्झरसाइज करण्याची फार आवड असते. काही शरीर सौष्ठव करणारे जे व्यक्ती असतात त्यांच्या पत्रिकेमध्ये पंचम स्थानात गुरु आणि द्वितीय स्थानात शनीही पाहिलेला आहे मी. तृतीय स्थानामध्ये मंगळ आहे आणि पंचम स्थानामध्ये गुरु आहे, अशा व्यक्ती चांगल्या पत्रकारही पाहिलेले आहेत मी. आणि त्यांची पत्रकारिता जी आहे ती अगदी सत्य असते, सत्याच्या टोकाला धरून असते. कोणतेही दुजाभाव न मांडता आपलं आपलं पत्रकार म्हणून जे काही कर्तव्य आहे ते साध्य करताना ते दिसून येतात. त्याच्यानंतर पंचम स्थानात गुरु आणि दशम स्थानामध्ये बुधग्रह असता ह्या व्यक्ती चांगल्या मार्गदर्शक होताना पाहिलेल्या आहेत. व्यक्तीला संकटातून बाहेर काढण्यासाठी कशा प्रकारे मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा गोंधळलेल्या अवस्थेत असलेली जी मानसिकता असते अनेकदा त्या व्यक्तीला नक्की कसं काउन्सिलिंग केलं पाहिजे ह्याचंही चांगलं कौशल्य ह्या व्यक्तींमध्ये असतं.
अजून एक गोष्ट मला इथं प्रकर्षाने सांगू वाटते की उदाहरणार्थ पंचम स्थानात मीन रास आलेली आहे आणि तिथंच बुध आहे, तर गुरु बुध युती पंचम स्थानात मीन राशीमध्ये आहे. तर अनेक ज्योतिष अभ्यासकांची अशी शंका असते की सर इथं बुध मीन राशीमध्ये नीच झालेला दिसून येतो, तर ह्या नीच बुधामुळे पंचम स्थान जे आहे ते डिस्टर्ब होतं, त्याची वाईट फळे मिळतात, असा एक संभ्रम तयार होतो. पण इथं मित्रांनो तुम्ही असं लक्षात घ्या की मीन राशीतला गुरु जो आहे तो उच्च असतो, त्या उच्च गुरु बरोबर नीच बुधाची युती झाल्यामुळे बुधाचा नीच भंग होतो आणि अर्थातच गुरुग्रह हा बुधापेक्षा कितीतरी पटीने मोठा आहे, बलवान आहे. त्यामुळं आपण असंच म्हणू शकतो की इथं बुध ग्रहाचा नीच भंग झालेला आहे. त्यामुळे तो नीच भंग झालेला बुध ग्रह सुद्धा उत्तम फळे देतो. म्हणून मी थोड्या वेळापूर्वी सांगितले की पंचम स्थानात जरी गुरु आणि दशम स्थानामध्ये बुध असेल किंवा पंचम स्थानात गुरु बुध युती मीन राशीमध्ये असेल, ती सुद्धा युती जी आहे ती व्यक्तीला एक चांगलं काउन्सिलिंग करण्याचे स्किल जे आहे ते प्रदान करते. असे काही वैद्यकीय अधिकारी सुद्धा आहेत, चांगले डॉक्टर्स आहेत, यांची प्रॅक्टिसही खूप चांगली चालते, ज्यांच्या पंचम स्थानात गुरु असतो किंवा गुरु बुध युती मीन राशीची असते. त्याच्यानंतर पंचम स्थानात गुरु आहे आणि सप्तम स्थानामध्ये शनी आहे, तर अशा व्यक्तींना जो जोडीदार मिळतो तो खूप मनाने सुंदर असतो, ज्याचं मन स्वच्छ असतं, कोणत्याही प्रकारचं कपट त्याच्या मनामध्ये नसतं. आणि मला असं वाटतं की अशा व्यक्ती भाग्यवानच म्हणायला पाहिजेत. पंचम स्थानाच्या गुरुची जर चांगली स्थिती असेल, तो एकटा असेल, तर मला वाटते की त्या व्यक्तीची नवमांश कुंडली पाहण्याची काहीही आवश्यकता नाही, कारण की गुरुचं प्राबल्यच पंचम स्थानात चांगलं मिळालेलं आहे. फक्त एक गोष्ट, आपल्या पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये एक श्लोक आहे आणि त्या श्लोकामध्ये एक नियम सांगितलेला आहे की गुरु शनीच्या राशीत आणि शनी गुरुच्या राशीत असल्या असता तर गुरु ज्या स्थानात आहे त्या स्थानाची तो हानी करताना दिसून येतो. अशा पत्रिका सुद्धा फार कमी पाहायला मिळतात. मी पुन्हा एकदा रिपीट करतो की गुरु शनीच्या राशीमध्ये असेल आणि शनी गुरुच्या राशीमध्ये असेल, म्हणजे उदाहरणार्थ गुरु पंचम स्थानामध्ये तो कुंभ राशीमध्ये असेल किंवा मकर राशीमध्ये असेल आणि शनी जो आहे तो शनी गुरुच्या राशीमध्ये म्हणजे धनु किंवा मीन राशीमध्ये असेल, तर अशा वेळेस गुरु ज्या स्थानामध्ये आहे त्या स्थानाची हानी करताना दिसून येतो.
मात्र मला ह्यापेक्षा कुठेही गुरु मला कोणत्याही स्थानाची हानी करताना दिसून आलेला नाही. ह्या उलट तो त्याच्या मागील आणि पुढील ह्या दोन्ही स्थानांचं संरक्षण करताना दिसून आलेला आहे. माझं स्टेटमेंट पुन्हा एकदा ऐका मित्रांनो. पंचम स्थानात गुरु हा त्याच्या मागील जे स्थान असतं चतुर्थ स्थान आणि त्याच्या पुढचं जे स्थान आहे षष्ठम स्थान, ह्या दोन्ही स्थानांचं सुद्धा तो संरक्षण करतो. थोडं खगोलशास्त्राच्या दृष्टिकोनातनं जरी विचार केला आपण तर गुरुची जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक पॉवर आहे ती 240 मिलियन पटीने पृथ्वीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे अर्थातच त्याचा प्रभाव सूर्यमालिकेत खूप दिसून येतो, प्रकर्षाने दिसून येतो. त्यामुळे गुरुग्रह जो आहे तो मागील आणि पुढील दोन्ही स्थानांचे संरक्षण करताना दिसून येतो आणि आयुष्यकारक सुद्धा गुरुच आहे. ह्यामध्ये ज्यावेळेस व्यक्तीला गुरुची दशा चालू होते त्यावेळेस त्यांनी केलेले काम आहे, कोणते प्रकल्प हातात घेतलेले आहेत किंवा आयुष्यामध्ये काही ध्येय त्याला पूर्ण करायचे आहे ती सुद्धा पूर्णत्वाला जाताना दिसून येतात. गुरुच्या अंतर्दशा लागली तर मला वाटते ही संधी कुठल्याही जातकाने सोडू नये. मग काही मुलं स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात किंवा परदेशात जाण्यासाठी काही एम्प्लॉई जे आहेत ते प्रयत्न करत असतात, ऑनसाईट जाऊन एक्सपिरियन्स घेण्याची सुद्धा त्यांची इच्छा असते. तर ज्यावेळेस गुरु अंतर्दशा लागत असेल तर मला वाटते अशी संधी जी आहे ती सोडू नये कोणी. हां ठीक आहे, मी इथं मान्य करतो की दशा महादशा कोणाची आहे त्याच्यामध्ये अंतर्दशा ह्याची आहे त्यामुळे ह्याचं काम होणार नाही असं नाही, कारण की अंतर्दशा स्वामी स्वतः गुरु आहे आणि तो शुभग्रह आहे, ही गोष्ट आपण दुर्लक्षित करू शकत नाही. त्यामुळे महादशा स्वामी जरी खराब ग्रहाची असली आणि त्याच्यामध्ये अंतर्दशा जरी गुरुची लागली तरी सुद्धा त्या व्यक्तीने प्रयत्न करायला काहीही हरकत नाही. <clears throat> त्याच्यानंतर मी असंही ऐकलेलं आहे आणि वाचनातही आलेलं आहे माझ्या एका पुस्तकामध्ये की ज्याच्या पंचम स्थानामध्ये गुरु असतो त्या व्यक्तीला सर्व प्रकारचे सपोर्ट जे आहेत, शिक्षणासंबंधी असतील, संतती संबंधी असतील किंवा खेळाडूंच्या क्षेत्रामध्ये असतील, ते सर्व सपोर्ट मिळत राहतात. कार्यसिद्धी होण्यासाठी एक वरदानच ह्या व्यक्तींना निसर्गाकडून मिळालेलं असतं. त्यामुळे तुम्ही पहा, अनेक पॉलिटिशियन्सच्या पत्रिका पहा, बिझनेसमॅनच्या पत्रिका पहा, ज्यांच्या पंचम स्थानात एकटा गुरु असतो त्यांना यश मिळताना दिसून येतं. गुरु शनी समोर असतानाचा तर प्रश्नच वेगळा आहे.
शिवाय ह्या व्यक्तींना परदेशात जाण्याचे योग तर येत राहतात, ते मग गुरुच्या महादशेमध्ये येतील किंवा अंतर्दशेमध्ये येतील. लक्षात घ्या, ते गुरुच्या महादशेत येतील किंवा अंतर्दशेमध्ये येतील. अजून एक गोष्ट मी इथं थोडीशी प्रखरपणेच मांडतो की गुरुच्या युतीमध्ये बुध, शुक्र असे ग्रह असतील किंवा मग मंगळ असेल, ह्या तिन्हीपैकी कोणताही ग्रह जरी असला तरी गुरुग्रह ह्या तीन ग्रहांवर हावी होतो. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या आयुष्यामध्ये मंगळाची दशा लागली, बुधाची दशा लागली, तर ह्या दशांमध्ये गुरुचा प्रभाव ह्या ग्रहांवर असल्यामुळे ह्या दशा सुद्धा तुम्हाला पंचम स्थानातल्या गुरुचंच फळ देतात चांगलं. त्यामुळे दशा अंतर्दशा याचा अनालिसिस हा भाग थोडा वेगळा आहे, तो मी एक दिवशी चॅनलला स्वतंत्रपणे चर्चेला घेईनच. पण गुरुग्रह जो आहे तो युतीमध्ये असणाऱ्या ग्रहांवर हावी होतो. फक्त तो शनीवर जो आहे तो हावी होताना आजपर्यंत दिसून आलेला नाहीये माझ्या निरीक्षणात तर. <clears throat> त्यामुळे त्याच्यापेक्षा कमी आकाराने असलेली ग्रह जे आहेत त्यांच्यावर तो नक्कीच हावी होतो. चंद्रावर सुद्धा तो हावी होताना दिसून येतो. गुरुचंद्रयुती पंचम स्थानात तर अगदी दुग्ध शर्करा योगच म्हणायला काही हरकत नाही, दुधातच साखर. किंवा पंचम स्थानात गुरु आणि लाभस्थानात जर चंद्र असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात सारखे लाभ होत राहतात. छोट्या मोठ्या इच्छा ज्या आहेत त्या रोज पूर्ण होत राहतात. सोन्याचा चमचा तोंडात जन्मलेली व्यक्ती म्हणजे गुरुचंद्र युती पंचम स्थानामध्ये. तर मी जाता जाता आपल्या दर्शकांना एक गोष्ट रिकमेंड करतो की जर पंचम स्थानामध्ये आपल्या गुरु आहे आणि तो एकटा आहे तर मला असं वाटतं की आपण आयुष्यामध्ये फक्त कर्तव्यच करावी, बाकी सर्व जे काही यश आहे ते आपोआप आपल्या मागं येईल आणि त्याला आधार जो आहे तो पंचम स्थानात असणाऱ्या बलवान शुभ गुरुसारख्या ग्रहाचा असेल. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.